नमस्कार, आज आम्ही सज्जनगडला निघालेलो आहोत. आल्यापासून आमची गडभ्रमंतीच सुरू आहे. आधी आम्ही जाऊन आलो अजिंक्य ताऱ्याला, त्याच्यानंतर आम्ही प्रतापगडला जाऊन आला, जरंडेश्वरला जाऊन आला आणि आज सज्जनगड करण्याचा प्लॅन आहे. फक्त सज्जनगडच नाही तर आसपाससुद्धा अनेक ठिकाणं आहेत जी आवर्जून माणसं लांब लांबहून बघण्यासाठी येत असतात, तिथे सुद्धा जाऊ. जितकं जमेल तितकी ही ट्रिप आम्ही आज एन्जॉय करणार आहोत आणि जेवढं जमेल तेवढी ठिकाणं सुद्धा एक्सप्लोअर करणार आहोत. जसा इथला महाबळेश्वरचा रस्ता छान होता, आमच्या गावाकडचा रस्ताही तितकाच छान होता, तसाच हा पण रस्ता खूप छान आहे. झाडी आहे दोन्ही बाजूला आणि समोर एक सारखा डोंगर दिसतोय जो की सज्जनगड आहे.
आठ लाख रुपये एकर.
आम्ही कार पार्क केलेली आहे, इथं पोहोचलेलो आहोत. इथे बारा नंतर प्रसाद असतो आणि खूप छान इथलं जेवण असतं. अर्थात बऱ्याच ठिकाणी गोंदवल्याचं असेल किंवा तो प्रतिबालाजीचा प्रसाद असेल, सगळे प्रसाद आपल्याकडचे खूपच छान असतात, चविष्ट असतात. तसाच इथला सुद्धा प्रसाद आहे. भरपूर चालायचं आता आम्हाला, ही पायऱ्यांची सुरुवात आहे फक्त, खूप चालायचंय. ही दोन मुलं चालतील का हा प्रश्न आहे, त्यात पण बिलवाला थोडी बऱ्यापैकी चालायची सवय आहे. आता काकांनी धरलेला दिशांचा हात, बिलवाचा हात. दरी दिसते इथे आणि दरीतले शेत वगैरे खूप छान दिसतात, सुंदर दिसतात. इथं सगळीकडे त्यांनी या रेलिंगला कचरा टाकण्यासाठी डबे लावलेले आहेत. स्पीकर सुद्धा कंटिन्यू सुरू आहे की कचरा या डब्यांमध्येच टाका.
तो घ्या वाट्यावर खाली उतरून जाऊ.
इकडून ना
त्या बघते दार
कुठलं दार?
किल्ल्याचं.
अच्छा, आपल्याला तिथपर्यंत जायचंय म्हणजे. ओके. सध्या सहलींचा मोसम सुरू आहे, त्यामुळे ही एक शाळेची सहल आलेली आहे. चाफा आहे इथं आणि पायऱ्यांवर छान फुलं पडलेली आहेत.
हे रिंग मध्ये लाव असं. रिंग मध्ये कसं लावायचं?
बिल्व म्हणतो याची अंगठी कर. गेल्या वर्षी आम्ही गेलो होतो आमच्या अॅनिव्हर्सरी निमित्त, जिथे लग्न झालं तिथे, आणि तिथं चाफ्याचं झाड होतं आणि मी चाफ्याची अंगठी केली होती, ते बहुतेक त्याच्या लक्षात आहे. छान पडलं माझ्या बोटांच्या मध्ये दे.
पडलं.
हा, बोटांच्या मध्ये ठेव.
नाही, लॉकच करायला पाहिजे.
प्रवेशद्वाराजवळ आम्ही आत्ता पोहोचलोय, श्री छत्रपती शिवाजी महाराज महाद्वार, आणि वर लावलेला तो झेंडा, हा फोटो मी खूप वेळा बघितलेला इथला. इथे बर्फाचा गोळा मिळतोय आणि मुलांसाठी आवडती गोष्ट ही, त्यामुळं मुलं बर्फाचा गोळा खातात. थोडा वेळ आम्ही विसावा घेतला इथं, आई चालून चालून जरा दमलेल्या आहेत त्यामुळं. आणि मग आता अजून पायऱ्या चढायच्या आहेत राहिलेल्या.
पळावली तर त्यांना पण ते बरं झालं.
हम्म.
बिरवा दिशू माझ्यावर असते ना.
तर उचलून घे, उचलून घे.
आजी घे, आजी घे.
इकडे देवीच्या मंदिराकडे असा बोर्ड आहे आणि इथं आहे तळ. या तळ्याचं नाव माहिती हवी
नाही नाही,
कोणाला माहिती असेल तर कमेंटमध्ये प्लीज सांगा. हे एक तळ आहे.
तिकडं आंगलाई देवी मंदिर आहे त्या साईडला.
कुठे? तिकडे ना? हा, तिकडे लावलं ना बोर्ड.
ते पण नवीन बांधलं आता, एवढं नव्हतं नवीन.
अच्छा, आज फारशी गर्दी नाहीये, नाहीतर इथून बरीच माणसं चालत असतात असं आई सांगतायत. आत्ता समोर समोर मला दिसतंय ते श्री समर्थ रामदास स्वामी समाधी मंदिर आणि त्यांचं मुख्य कार्यालय. ही नेहमी सगळीकडे असतात तशी खेळण्यांची, वस्तूंची, लहान मुलांना भुलवणारी दुकानं. आमची पण बाळं मगाशीच त्यांचं म्हणून झालंय, खेळणी पाहिजेत, खेळणी पाहिजेत. हे भक्त निवास आहे इथे. हे मारुतीचं मंदिर, ही श्रीधर कुटी. इथे चप्पल काढून ठेवल्यानंतर आता या कमानीतून आत जातोय आणि हे मुख्य संस्थान.
हे बघ यांचं काय चाललं.
यांना मैदान दिसलं की झाली खेळायला सुरुवात. आता आम्ही इथे आत संस्थानामध्ये जाऊन आलो, पण इथं फिल्मिंग करायला, फोटो काढायला वगैरे मनाई असल्यामुळं मला आतमध्ये काही फिल्मिंग करता आलं नाही. तर स्वामींच्या रोजच्या वापरातल्या वस्तू वगैरे त्यांनी ठेवलेल्या आहेत. त्यांचं शेजघर आहे, त्यांचा पलंग आहे, पाण्याचा लोटा, पीकदानी आहे, पानाचा डबा आहे, चौरंग आहे, वल्कल वस्त्र आहेत. अशा काही त्यांच्या ज्या रोजच्या वापरातल्या वस्तू होत्या त्या सगळ्या आत ठेवलेल्या आहेत. तुम्ही इथं प्रत्यक्ष याल तेव्हा तुम्हाला सुद्धा या प्रत्यक्षात या सगळ्या वस्तू बघायला मिळतील. आता आपण पुढे जाऊयात. हे इथं लिहिल्यानुसार याचा जीर्णोद्धार वगैरे केलेला आहे श्रीमंत छत्रपती शाहू महाराज सातारा त्यांनी अठराशे बहात्तर मध्ये. तर असं हे संस्थान आहे. हे श्रीराम मंदिर आणि सम श्री समर्थ समाधी मंदिर आहे. आणि हे जे समोर दिसतंय हे समर्थ महाप्रसाद गृह.
असा हा सगळा परिसर आहे, मी एकदा तुम्हाला दाखवते व्यवस्थित अँगलमधून. हा, तर असा हा सगळा मोठा परिसर आहे. इथे सगळीकडे बाहेर त्याच सूचना आहेत की आतमध्ये फिल्मिंग करू शकत नाही. इथं समर्थ चरित्रावली आहे, आपण आज जाऊन बघूयात, पण माहिती नाही फिल्मिंग अलाव आहे की नाही. हे सगळे त्यांच्या जीवनातले प्रसंग लावलेले आहेत, खाली श्लोक सुद्धा लिहिलेले आहेत. थोडक्यात हे मला असं वाटतं की त्यांच्या जीवन चरित्राचं प्रदर्शन, चित्र प्रदर्शन म्हणू शकतो आपण. मला आधी वाटलेलं की हे फोटोग्राफ्स आहेत लांबून बघताना, पण नाही, हे सगळे पेंटिंग्ज आहेत. चित्रकार चंद्रशेखर जोशी अशी सही आहे चित्रकाराची प्रत्येक पेंटिंगवर. हे अलीकडं नव्यानं झालेलं प्रदर्शन आहे, हे आधी नव्हतं इथे. पार वगैरे मस्त बांधलेले आहेत, कट्टे झाडांच्या खाली, त्यामुळे बसता येतंय माणसांना निवांत. सगळीकडे सगळ्या झाडांच्या बुंदाशी कट्टे बांधलेले आहेत. इथे आता जेवणासाठीची ही सगळी लाईन आहे. आता महाप्रसाद सुरू होईल असं त्यांनी सांगितलं आणि लाईनमध्ये उभे राहा. मला वाटलं आतमध्ये आहे जेवण, पण यांनी सगळं बाहेर प्लेट्स वगैरे आणलेले आहेत. आम्ही सुद्धा तिथे मदत करतोय. मस्त वाटेल या झाडाच्या सावलीत बसून जेवायला. आता सुरुवात झालेली आहे इथं जेवणाला आणि त्यांनी एक एक लाईन सोडायला सुरुवात केली आहे. भात, डाळीची आमटी, शिरा. मी असं ऐकलंय की खूप वेळासाठी नसतो हा प्रसाद, थोड्या वेळासाठी असतो, त्यामुळे इथं भरपूर गर्दी असते. आता अजून सुद्धा माणसं लाईनमध्ये आहेत आणि बरीच माणसं अजून सुद्धा जेवतायत. जेवढं लागेल तेवढं घ्या असं ते सांगत होते आणि प्रसाद खरंच खूप छान होता. अजूनही लाईन आहे एवढी मागे. प्रसाद घेऊन झाल्यानंतर आता आपण परत जाणार आहोत. आता इथं कुठला तरी व्ह्यू पॉइंट आहे आणि तो आम्हाला बघायचा आहे. बापरे, इथूनच मला असं सगळं धुकं धुकं असल्यासारखं दिसतंय, पण खाली जे आहे ते पाणी आहे आणि सभोवती सगळे डोंगर आहेत. खूप सुंदर पॉइंट आहे हा, खूपच सुंदर, असलं छान दिसतंय ते पाणी, गावं, शेती, डोंगर, काही नाही असं नाहीये. उरमोडी धरण आहे ना, उरमोडी नदीवरचं उरमोडी धरण.
हा, ही परळी, ही परळीच्या शेजारनं नाही.
ते किती छान ती बॉर्डर जी आहे ना ती कशी सुंदर दिसतीये ना.
हा, तो धरणावरचा रस्ता, तिथे जाऊ शकतो आपण, ते ओपन आहे.
तिथं जाऊ शकतो.
हा, ही परळी आणि तिकडं सातारा त्याच्या पलीकडे.
ओके. हा, आभी कुठल्या कुठल्या गावांची इथल्या नावं सांगतोय. परळी, तिकडे सातारा,
हा. आत्ता हे धरण दिसतंय ना इथून, असंच कासच्या डोंगरावर गेलं ना तर पलीकडे कन्हेर धरण दिसतं, त्याच्या पलीकडच्या डोंगरावरून नागेवाडी आणि त्याच्या पलीकडच्या डोंगरावरून धोम आणि त्याच्या पलीकडं त्याच लाईन मध्ये अं, शिरवळच्या इथलं जे धरण आहे ना ते आहे.
म्हणजे सात धरण आहेत.
हा, आणि तसंच आत्ता पण आहे, त्याच्या पा- मागे पण बरीच धरणं आहेत, जसं कोयनेपर्यंत.
ओके.
असं ही पूर्ण रांगच आहे धरणांची.
हा हा हा.
पूर्ण वरून वाहत येणाऱ्या सगळ्या नद्या अडवलेल्या आहेत आणि मग खालचे सगळे पार सांगलीपर्यंत पाणी गेलेलं आहे.
ओके. हा व्ह्यू पॉइंट बघून झाल्यानंतर आता सज्जनगड उतरायचा आहे आणि ठोसेघर किंवा चाळकेवाडी. हे इथं एक दुसरं संस्थान आहे आणि त्याच्या समोरची ती विहीर, मी मगाशी तळं म्हटलं पण तळं नाही, ही दुसरी विहीर आहे. आणि इथं जी सूचना लावली आहे ना कडक भाषेत, खतरनाक सूचना आहे ही. उतरताना सुद्धा तितकंच छान वाटतंय, इतकं सुंदर वाटतंय ना हे सगळं दृश्य. सगळा गड उतरून आता आम्ही खाली आलेलो आहोत. हे खरं तर जाताना वाचायला हवं होतं पण हरकत नाही, मला आत्ता दिसलेलं आहे आणि खूप योग्य असे प्रश्न इथं लावलेले आहेत ज्याचा प्रत्येकानं विचार केला पाहिजे.
आता रिक्षा.
आता इथून आम्ही अ, जे पे अँड पार्कमध्ये कार लावलेली आहे ती काढणार आणि निघणार. आता आम्ही ठोसेघरला येऊन पोहोचलेलो आहे. ठोसेघर सुद्धा असाच कधीतरी मी जाता जाता बघितलेलं आहे, फार व्यवस्थित बघितलेलं नाही, आठवत पण नाही आणि त्यावेळी वॉटरफॉल होत नव्हता. आज कदाचित मला बघायला मिळेल. आम्ही इथं आलोय पण विषय असा आहे की ऑनलाईन पेमेंट इथं स्वीकारलं जात नाहीये आणि आम्ही नेमका वॉलेट विसरून आलेलं आहे. आत्ता हे सगळं केलेलं आहे, आधी तर इथं प्रवेश फी वगैरे असं काहीच नव्हतं. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की आम्ही दुसऱ्या कोणाला पण सांगू शकत नाहीये फोन करून सुद्धा की ऑनलाईन इथं पेमेंट करा. तर या एक ताई आहेत, तर त्यांना रिक्वेस्ट केल्यावर त्या म्हटल्या की ऑनलाईन मला करा, मी तुम्हाला कॅश देते. त्यामुळं प्रॉब्लेम तरी सॉल्व्ह झालेला नाही, तर मला वाटत होतं इथपर्यंत येऊन सुद्धा मला आज धबधबा बघायला मिळतोय की नाही मिळत, पण मिळणार आहे. दीडशे रुपये लागतील आम्हाला आता. सकाळी आठ ते संध्याकाळी सहापर्यंत हा धबधबा पाहण्याची वेळ आहे.
ए इकडे चला
सगळीकडे आता स्वच्छतागृहांची वगैरे सोय आहे, त्यामुळं ते एक चांगलं वाटतंय.
पटपट.
बऱ्याच ठिकाणी ते स्वच्छ नाही आहेत, तो भाग वेगळा, पण ॲटलिस्ट आहे सोय तरी. मस्त केलाय हा रस्ता सुद्धा, खूप छान केलाय. जंगलातून निघाल्यासारखं वाटतं आणि जंगलच आहे हे.
तिकडून रस्ते आहेत
आम्ही इकडे होतो आई, तेव्हा पण आपण सगळेच फिरायचो की.
या परिसरात जे जे पक्षी आढळतात त्याचे सुद्धा इथं त्यांनी बोर्ड लावलेले आहेत, त्यामुळे नवीन पक्ष्यांची ओळख होतीये. मजा येत असेल इथं पक्षी निरीक्षणाला सुद्धा आणि खूप वेगवे-, वेगवेगळे पक्षी असणार आहेत या परिसरात.
जो सेकंड येईल त्याला बक्षीस. हे बघ, गौरी हा आहे ना पाच नंबर
सगळ्यात महत्वाची सूचना आहे हा संकल्प संजय पवार का?
आमचा क्लासमेट होता.
ऐ ग, वय सतरा.
त्या दिवशी सकाळी भेटला होता.
आई शपथ, हे खूप वाईट आहे.
सातारा.
साताऱ्यात
त्यामुळे सुरक्षा रेलिंग ओलांडून खाली पाण्यात जाणं इथं कायद्यानं गुन्हा आहे असं म्हटलेलं आहे आणि नाहीच केलं पाहिजे. पर्यटन स्थळी या सूचनांचं खरंच पालन केलं गेलं पाहिजे, तर जीव सुरक्षित राहू शकतो, नाही तर सांगता येत नाही काय होईल.
आता खूप सुरक्षित झालंय, रेलिंग वगैरे केलेत. आधी काहीही नव्हतं.
रेलिंग वगैरे नव्हतं बरोबर,
हा, आधी धबधब्याचा तिथं मुख आहे ना तिथपर्यंत जाता यायचं, खालती जाता यायचं, पोहायचं नाही, आता नाही जाता येत.
पण आता तिथपर्यंत नाही जाता येत ना, मुलांना बघितलं पाहिजे.
आम्ही तिथपर्यंत गेलेलो आहे खाली.
हा, पावसाळ्यात हा खूपच खळाळून वाहत असतो, तरी आता थोडा तरी प्रवाह दिसतोय आपल्याला, पण पावसाळ्यात इथे गर्दी सुद्धा खूप असते, कारण धबधबा सुद्धा तसा वाहत असतो. इथे आता आपल्याला दोनच प्रवाह दिसत आहेत, पण पावसाळ्यामध्ये छोटे छोटे सगळे प्रवाह या डोंगरांमधून वाहत असतात आणि त्यावेळी हे खरंच दृश्य खूप छान दिसतं. मला पहिल्यांदा वाटलं होतं की हाच मेन आहे वरून येताना, पण नाही, हा मेन धबधबा इकडचा.
गौरी, पावसाळ्यात आहे ना हे सगळे असं सगळीकडून धबधबे वाहत असतात.
पुन्हा कधीतरी येईन इकडे पावसाळ्यात, तेव्हा होप की अजून खूप छान प्रवाह मला बघायला मिळतील. आणि आवाज येत नाही बोललेला एकमेकांना, इतका जोरात तो धबधब्यांचा आवाज असतो त्यावेळी पावसात. आता आपण छोट्या धबधब्याकडे जायचं, गुहा म्हटलंय, चला मग इकडे.
सीसीटीव्ही पण बसवलेत बघ आता.
हा, सीसीटीव्ही पण बसवले तिकडे. तरी आज वातावरण चांगलं आहे, त्यामुळे एवढं चालताना काही सुद्धा वाटत नाहीये, पण ऊन थोडंसं लागतंय, त्यामुळे मी डोक्यावर घेतीये स्कार्फ. गुहा वगैरे ते तू आधी बघितलेलं आहेस का इकडचं?
हा, कुठली
तिथं लिहिलंय छोटा धबधबा आणि गुहेकडे.
काहीतरी आता नवीन असेल ना.
छोट्या धबधब्याला पण रेलिंग आहे आता आणि एकदम कमी पाणी असतं.
अच्छा, आवी तर इथं इतक्या वेळा आला असेल की त्याला काही म्हणजे मोजदादच नाही.
हे काहीच नव्हतं, रस्ता, रेलिंग, गाड्या, दुकानं काहीच नव्हतं.
हो ना, काहीच नव्हतं ना.
एक छोटी टपरी होती फक्त.
बरोबर.
तिकीट होतं ना काय होतं.
हा,
पन्नासच्या पेट्रोल मध्ये यायचो आम्ही.
पण आता त्यांनी सोयी पण केलेल्या आहेत ना तशा.
सोयी केलेल्या आहेत सिक्युरिटीच्या दृष्टीने चांगलं, पण ते शेवटी की एखादं पर्यटन स्थळ फेमस झालं ना की मग त्याच्याबरोबर येणारे प्रॉब्लेम्स पण सुरू होतात.
हा, चांगलं केलेलं आहे. हो. हा, ते पण एक कासला पण तसंच झालं ना, ट्रॅफिक वगैरे सगळं वाढलं परत.
ट्रॅफिक पण चांगलं, इथल्या माणसांना रोजगार मिळतो.
रोजगार मिळतोय त्या निमित्तानं. बरोबर. छोटा धबधबा आणि गुहेकडे जाण्यासाठी असा हा छोटासा रस्ता आहे, ब्रिज आहे हा. इकडून एवढं चालत आल्यानंतर हा धबधबा दिसलाय आम्हाला. तिथं चांगला तसा जरा ट्रिकी रस्ता आहे, त्यामुळे मी बघत बघत जाते आणि तुम्हाला थोडं जवळून दाखवते हा धबधबा. इथून हा मेन धबधबा सुरू होतो. असा हा इथला प्रवाह आहे. मस्त दिसतंय ना. हा धबधबा बघून झाल्यानंतर आता आपण गुहा आणि छोटा धबधबा बघूयात. पोहोचत आलोय आता आम्ही खालीपर्यंत. माणसं रेलिंगच्या पलीकडे गेलेली दिसतात मला. एवढे बोर्ड लावून सुद्धा काही फायदा नाही. बरं, याची तरी भीती ती पण नाही. हा धबधबा मला सगळ्यात जास्त आवडलेला आहे, कारण तो जवळून बघता आलेला आहे आणि खूप सुंदर दिसलेला आहे. त्यामुळं आता थेट कारमध्ये आणि तिथून पुढं मला असं वाटतंय की चाळकेवाडी होईल का नाही सांगता येत नाही. आम्हाला चारपर्यंत घरी परत पोहोचायचं आहे, त्यामुळं बघूयात आता. आम्ही आमची कार जिथं पार्क केली होती तिथं येऊन पोहोचलो एकदाचे. एवढं चालत आल्यानंतर मसाला ताक तो बनत आहे. आम्ही सगळ्यांनी एक एक मसाला ताकाचे पॅकेट्स घेतलेत. आणि हा कुरकुरे प्रेमी आहे, याला इथं आल्यापासून हे बालाजीचे कुरकुरे खूप आवडलेत. हे सगळ्या पवनचक्क्या दिसत आहेत आता रस्त्यानी. हा सगळा पवनचक्क्यांचाच परिसर आहे. चाळकेवाडी तुम्हाला नाव ऐकून माहिती असेल, खूप फेमस आहे.
जवळ आलोय आपण पोहोचतो.
आता इथं हे नाही ना काही.
आत्ताच आम्हाला इथं किती पवनचक्क्या दिसतात. किती आहेत काय कल्पना आहे का इथं टोटल चाळकेवाडीला?
मला आता एक्झॅक्ट काउंट माहित नाही, पण हजारोच्या संख्येने आहेत.
हा, हजारो.
हो, आणि वाढतायत ना.
सुझलॉन, सुझलॉनचा प्रोजेक्ट ना?
सुझलॉन, इनरकॉन,
अच्छा, सुझलॉन इनरकॉन यांचा हा
काचवर
जर्मन कंपन्यांचे खूप मोनोपोली.
सगळा. हा, जर्मन कंपन्यांची साईट आहे.
काचवर गेलं.
That's the one
जवळून बघितल्यावर कळतंय.
Go inside that.
हो, आपण आत पण जाऊ शकतो आणि या पायऱ्यात वर चढायला. बिल्वासाठी खूप आश्चर्याची गोष्ट आहे की त्याला असं वाटतं आपण इतक्या जवळ आलोय.
I, I, I जायचं का विंडमिलच्या आत?
तू हात लावू शकतो. तुला हात लावून बघायचंय का विंडमिलला?
असं कुठे?
ह्याला हात लावून बघायचंय तुला? हो. हा बघा,
फक्त तिथंच हात लावा, जास्त कुठे जाऊ नका, कारण
फक्त टच करून बघायचंय.
त्यांना लावू शकतो का?
फॅनला ऍक्च्युली खूप वर चढावं लागेल. हो, कसं वाटतंय?
आत जायचं का विंडमिलच्या?
आज ते आता आपल्याला सोडणार नाहीत कारण दार बंद आहे ना. तिथे एक काका असतात, ते एक्सपर्ट असतात, ते आहेत का
मला गॉगल्स घाल.
तिथं उभा राहा.
हे बघ.
इथून बघ, इथून इथून बघ, दिसला का? आपली मान एकदम अशी उंच करावी लागतीये ना? हो ना?
मग मला दिसली.
तुला पण दिसली
आई माझ्या डोळ्यामध्ये उजेड येतोय.
डोळ्यात उजेड येतोय.
डोला मध्ये
होय, <laughs>
म्हणजे
त्याच्या
डोळ्यामध्ये उजेड येतोय.
असं येतोय डोळ्यात.
डोला मध्ये
मी वरती बघ. सावलीतनं बघ.
सावलीतून बघ ना मग, बघ दिशांत सांगतोय.
No, no, watch from that side.
लांबून बघताना लांबून बघताना आपल्याला अंदाज येत नाही की हे केवढं उंच असेल, पण जवळ आल्यावर त्याचा आवाका लक्षात येतोय.
तिकडून मग डोळ्यावर येणार. एका ट्रक मध्ये एक पात बसत.
हा, आपण रस्त्यावरून जाताना बघतो ना, हायवेवरून या पात्यांची वाहतूक सुरू असताना केवढं मोठंच्या मोठं लांबड्याच्या लांबडं असतं ते पातं. आणि इथं नजर जाईल तिकडे सगळीकडं पवनचक्क्यात वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या सुद्धा
See that wood.
कुठपर्यंत बघ ना.
आहेत. हा, तिकडे वेगळ्या प्रकारच्या पण दिसतात. त्याचे पोल्स वेगळे आहेत ना, टॉवर्स.
हा.
Sixty-nine million ten.
अशी ही चाळकेवाडी, चाळकेवाडीचं पठार जे की पवनचक्क्यांसाठी प्रसिद्ध आहे.
Here.
पवनचक्क्या मी आजपर्यंत खूपदा बघितल्या, ती पण अमेरिकेत सुद्धा बघितल्यात, पण एवढ्या जवळून पवनचक्की बघण्याचा हा माझा पहिला अनुभव आहे. अ, पहिल्यांदा आपण सज्जनगडावर गेलो, त्यानंतर ठोसेघरचे दोन धबधबे बघितले, गुहा बघितली बाहेरून का होईना, आणि आता हे पवनचक्क्यांचं पठार. असा हा आजचा दिवस होता ट्रिपचा, छोट्याशा ट्रिपचा, पण मजा आली. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूयात. बाय.